नमस्कार मित्रांनो, आम्ही तुम्हाला बऱ्याच अशा औषधी वनस्पतींबद्दल माहिती दिली आहे ज्या अनेक आजारांवर रामबाण उपाय ठरतात. आजही अशाच एका गुणकारी वनस्पतीबद्दल आम्ही माहिती देणार आहोत, जी डोंगराळ भागातील थंड जागेवर आढळून येते आणि सहजासहजी मिळतही नाही, पण तिचे फायदे मात्र अगणित आहेत. आपण बोलतोय ते कुटकी या औषधी वनस्पतीबद्दल. मित्रांनो, ही औषधी वनस्पती 20 आजारांवर एकच रामबाण उपाय आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. लिव्हर, किडनी संबंधी आजार किंवा स्किन संबंधीचे आजार, तसंच ज्यांना धुळीमुळे किंवा प्रदूषणामुळे श्वासाचे आजार आहेत, अशा सगळ्यांवर कुटकी अतिशय गुणकारी आहे. एवढंच नाही तर कोणाला मधुमेह असेल आणि सगळी औषधं घेऊन तुम्ही थकला असाल पण परिणामकारक वाटत नसतील तर अशा वेळी कुटकीसारखं औषध उत्तम ठरतं. आता या काहीच आजारांबद्दल आम्ही तुम्हाला सांगितलंय, पण पुढे व्हिडिओमध्ये मात्र जाणून घेणार आहोत की ही कुटकी किती गुणकारी आहे आणि कित्येक आजारांसाठी लाभदायी आहे, तसंच तिचं सेवन कसं करायचं. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, सर्वात आधी कुटकीबद्दलच्या काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कुटकी ही मुळातच थंड गुणधर्म असणारी वनस्पती आहे. त्यामुळे जर तुम्हाला सतत सर्दी होण्याची समस्या असेल किंवा घसा खराब होत असेल, खोकल्याचा त्रास होत असेल तर तुम्हाला कुटकीचं सेवन एखाद्या गरम पदार्थासोबत केलं पाहिजे. जसं की मधासोबत तुम्ही कुटकी घेऊ शकता, कोमट पाणी, कोमट दुधासोबत तुम्ही तिचं सेवन करू शकता किंवा तुम्ही कुटकीचा काढाही करून पिऊ शकता. आता जाणून घेऊयात की कुटकी कोणत्या आजारांसाठी लाभदायी आहे ते. मित्रांनो, जर तुम्ही स्किन ॲलर्जीमुळे त्रस्त असाल, जसं की त्वचा लाल पडणे, खाज येणे, लाल पुरळ येणे किंवा कोणतंही स्किन इन्फेक्शन आणि त्यावर महागड्या क्रीम, औषधं सगळे उपाय करून झाले असतील पण काही फरक जाणवत नसेल, तेव्हा मात्र तुम्ही कुटकीला आपल्या डाएटमध्ये नक्कीच समावेश करून घ्या. कुटकीच्या सेवनाने रक्त शुद्ध होण्यास मदत होते आणि रक्त शुद्ध झालं की स्किन इन्फेक्शनपासून नक्कीच आराम मिळतो, कारण कुटकीमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुण असतात. त्यामुळे रक्तासंबंधी असणारे आजारही कुटकीच्या सेवनानं बरे होतात. आता पाहूयात की याच कुटकीचं सेवन कसं करायचं ते. कुटकीचा 2.5 ते 3 इंचापर्यंतचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला शुगर नसेल तर तुम्ही या तुकड्याला मधात बुडवून तो तुकडा 20 ते 30 मिनिटांपर्यंत चघळायचा आहे. त्यानंतर तुम्ही तो चावूनही खाऊ शकता किंवा फेकून दिलात तरी चालेल.
जर तुम्हाला शुगर असेल तर मात्र कुटकीचा तुकडा तुम्हाला मूळ चवीप्रमाणे म्हणजेच कडवटच खावा लागेल. पण हे लक्षात घ्या की हा कडवट तुकडा म्हणजेच अनेक आजारांवरचा एक उपाय आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सतत सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल किंवा घसा हा वारंवार खराब होण्याची समस्या असेल तर तुम्ही कुटकीचा काढा करून नक्कीच पिऊ शकता. पण हा काढा तुम्हाला उपाशी पोटी घ्यायचा आहे. कुटकीचं चूर्ण बाजारात तुम्हाला आरामात मिळून जाईल. तर या चूर्णाला तुम्हाला सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यासोबत घ्यायचा आहे. कुटकीची चव ही मुळातच कडवट असते, त्यामुळे मधुमेह असणारे व्यक्तीही कुटकीचं सेवन करू शकतात. कुटकीच्या सेवनानं रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. एवढंच नाही तर शुगरमुळे जे साईड इफेक्ट होण्याचा धोका असतो त्यापासून सुद्धा कुटकी वाचवते. मित्रांनो, तुम्ही हवं तर कुटकीला सकाळी उपाशी पोटी दुधासोबत चूर्णाच्या स्वरूपात घेऊ शकता किंवा शक्य असल्यास 2 ते 3 इंचाचा तुकडा तुम्ही मधाविना असा चघळलात तरी चालेल. उलट याचे जास्त फायदे शरीराला मिळतील. ज्यांना वारंवार ताप येण्याची समस्या असेल तर तुम्ही कुटकीचं सेवन केल्यानं लवकर आराम मिळेल. त्यासाठी तुम्ही कुटकी अशीच चघळून खाऊ शकता किंवा दुधासोबत अथवा पाण्यासोबतही घेऊ शकता. तसंच काढा बनवून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. कुटकीच्या सेवनानं कोणतंही नुकसान होत नाही, उलट फायदेच होतात. पण शक्यतो सकाळी उपाशी पोटी घेण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुम्ही दिवसभरात कधीही कुटकीचं सेवन करू शकता. मित्रांनो, किडनी आणि लिव्हरच्या आजारांसाठी सुद्धा कुटकी अतिशय गुणकारी सिद्ध होते. कुटकीच्या सेवनानं पित्तदोष कमी होण्यास मदत होते. पित्तदोष कमी झाल्यानं किडनी आणि लिव्हरच्या आजारांमध्ये आराम मिळतो. पण जर का किडनी आणि लिव्हरचे आजार हे गंभीर असतील तेव्हा मात्र तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य राहील. कुटकीमुळे संधिवातामध्ये सुद्धा अनेक फायदा होतो. यासाठी कुटकीच्या चूर्णाला सकाळी उपाशी पोटी दुधासोबत घ्या, याने लवकर आराम मिळेल. तसंच ज्यांना श्वासासंबंधी काही आजार असतील जसं की दमा किंवा ब्रॉन्कायटिससाठी सुद्धा कुटकीचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. तर मित्रांनो, ही kutki किती गुणकारी आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल, पण आम्ही ज्या पद्धतीनं सांगितलंय त्या पद्धतीनं मात्र सेवन करा आणि मुळात नियमित स्वरूपात करा. कुटकी संबंधी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Aayushacha Khajina या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.